आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, पत्रकार पत्रकाराचा वैरी का? पत्रकार अनिल ढोलवार यांच्या प्रतिक्रियेनुसार पत्रकार संघ अध्यक्ष श्री शैलेश रोशनखेडे यांचे असभ्य वर्तणूक व तक्रार नको त्या मोबाईल नंबरवर धमकी. सिटी इंडिया न्यूजचे पत्रकार अनिल ढोलवार यांना वारंवार कॉल करून मानसिक त्रास व रेत माफिया तुषार कुंजकर यांच्यावर कोणताही प्रकारचा गुन्हा नोंद नका करू. यामुळे पत्रकार अनिल ढोलवार यांना अनेक परिस्थितींचा सामना करावा लागतोय. तरी पण रेती चोरी करणारे इस्मानसोबत मिळालेले पत्रकार हे कुठेही थांबण्यास कमी नाहीत. याचबरोबर महिला पत्रकार यांना सुद्धा मौदा पत्रकार वारंवार कॉल करून त्रास देत असल्याचे दिसून येत आहे. दिलेल्या बातमी संदर्भात आपला स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट उपलब्ध असून शासनाला सुपूर्द करणार असल्याची माहिती समोर येत आहे. सिटी इंडिया न्यूज करिता नागपूर प्रतिनिधी विजय चिलकुरी.
City India News deputy editor Nagpur. मला त्या तुषार कं कुंजेकरच्या बऱ्याच काही त्यांनी माहिती दिली. शैलेश रोशनखेडे, महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष, मौदा तालुका, वारंवार फोन करतात की त्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे, गाडीच्या इन्स्टॉलमेंट कशा क भरल आणि त्यांचा जो चोरीचा व्यवहार आहे ते चालू द्या. तो चोऱ्याही करत रेतीची, अवैध रेतीची, रेती वाहतुकीची चोरी, तो विना रॉयल्टी चालवे नाहीतर रॉयल्टी चालवे, तुम्हाला काय देणं घेणं आहे, काय प्रकरण आहे तो मागे घेऊन टाका, असे ते
चोरी म्हणजे कोणती? हं. असे कोण म्हणतात? पत्रकार संघाचे अध्यक्ष कोण?
पत्रकार संघाचे अध्यक्ष मौदा महाराष्ट्र ग्रामीणचे शैलेश रोशनखेडे, लोकमतचे पत्रकार आहेत ते.
बरोबर. नेमकं काय बोलतात ते फोनवर तुम्हाला?
ते की ते तक्रार मागं घेऊन टाका, विषय नका वाढवू, नाहीतर मग प्रकरण गंभीर होईल.
गंभीर म्हणजे कोणत्या स्वरूपात जे
गंभीर म्हणजे मारपिटी स्वरूपाचे, असे ते शैलेश रोशनखेडे म्हणाले.
असे त्यांनी म्हटलं का तुम्हाला? तर यावर मग आपल्याला आपली प्रतिक्रिया काय मांडायची आहे?
यावर मला ते अरोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ते मला सहकार्य करतील आणि मला माझ्या अगर अपघात झाल्यास याला ज जबाबदार बीड जामदार खात टिकारामजी जाधव हे निमित्ताला कारण राहतील आणि ते आपले आरोपी आहेत तुषार कुंजेकर हे राहतील.
आणखी
माझ्या जीवाला कधीही धोका संभवू शकतो आणि वारंवार मला फोन करतात.
तर तुम्हाला याच्यामुळे काय त्रास होतो?
माझे मानसिक संतुलन संपूर्ण बिघडून गेलेलं आहे. वारंवार कॉल करतात मला.
त्यामुळे मग आपलं काय आहे?
त्यांच्यावर तात्काळ म्हणजे पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करावी.
नाही भाऊ, कसा आहे, मी अध्यक्ष आहो ना. तू कशी गोष्ट करतेस यार?
नाही, त्यांना तेवढी मोठी माझी बेइज्जती केलं ना.
तुला माहित आहे का किती फोन गेलेत तर त्याले? तोही संघाचे फोन गेलेत त्या संघाचे.
त्यांना
पुरे एक झाले आहेत आता.
त्यांना तेवढी मोठी बेइज्जती केलं ना.
पुरे एक झाले आहे भाऊ, तुला आताही सांगतो, तू विचार करून पाय, मी तुला हेच म्हणतो,
हम्म, हम्म. हो दे, जाऊ दे, काही विषय नाही.
पुरे एक झाले आहे.
हम्म,
त्या संघाच्याही फोन आला, असं तर ऐकायला भेटलं नाही.
हम्म,
आता काय आहे तर मी गेल्यावरच तो विषय ठरणार आहे. मावट सोडलाय त्याने विषय, तू ये आपण पाहू म्हणे काय करायचं.
हम्म, हम्म, हम्म. कर कर.
मी म्हणलो त्या संघाच्या आणि या संघाच्या भोकात गेला म्हणलो, मला त्या संघाच्या काही गेलं,
पण विषय नाही,
आपल्या संघाच्या विषय म्हणलो आपण त्या संघाच्या सपोर्ट मध्ये नाही पाहिजे, म्हणजे त्याच्या दबला कोणी
पण त्याचा विषय नाही सोडणार मी. त्याचा ट्रॅक्टर मी अवैधरित्या चालना देणार, एवढं पक्का.
हेच तर लवड तुमच्यामध्ये.
जे आले येते आला, रिपोर्ट दिला आणि चांगला आला. मी रिपोर्ट द्यायला नाही आलो, त्याने रिपोर्ट दिली नाही चांगला आला. मी म्हटलं त्याच्या गाडीचा सी डी आर काढा, म्हणजे काही करणे नाही आहे.
ते तरी काय गेलं तू किती सीडीआर सीडीआर काढाले,
नाही, पण त्याला काय गरज होती? एक तर आपणच चोऱ्या करायच्या, मारझोड करायची ना आपणच जायचं का?
तू तेव्हाच मला फोन काऊन नाही केला? आज तुषारनं भलाई तुले काही मारून दिलं असं, तू आज त्याला माफी माग. तुषार दुसऱ्या दिवशी का अरे यार जाऊ दे ढोलवर झाला तुझ्या.
मी माफी नाही मागत का त्याला? त्या- त्यानं मला मारला, माझी चारण्याची चूक नाही शैलेश भाऊ. माझ्या म्हणजे कॅपॅसिटी होती हात उचलायची, पण म्हणला हात नाही उचलायचा. अनिल ढोलवार म्हणला हे कामं नाही.
नाही नाही, माया का म्हणणं आहे, जाऊ दे, मोठ्या भावाने लहान भराला दोन थापड मारले,
हो.
जाऊ दे मारलं असं काही विषय काय आपला काय. अरे एवढ्या मोठ्या नाना भाऊले.